Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पुणे धनकवडीच्या पुण्याईनगरमधील लेन नंबर एक, दोन, तीन आणि चार मधील नागरिकांना जाणवणाऱ्या विविध समस्यांकडे कोणी लक्ष देईल काय, असा संतप्त सवाल युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती वर्षा नाईक व परिसरातील नागरिकांकडून संतप्त सवाल व्यक्त केलाय. या परिसरातील नागरिकांना जाणवणाऱ्या विविध समस्यांबाबत नुकतेच पुण्याच्या कात्रज चौकातील येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे आयुक्त यांना विविध समस्यांबाबत दिनांक सात मार्चला परिसरातील नागरिकांच्या सह्यासह निवेदन देण्यात आलंय. परंतु अद्यापपर्यंत ही कुठलीच कार्यवाही किंवा उपाययोजना करण्यासाठी कोणीच आलं नसल्याचं श्रीमती नाईक यांनी बोलताना सांगितलंय.
धनकवडी लेन नंबर दोन मध्ये छोट्याशा गल्लीमध्ये हा एवढा मोठा पसारा ठेवलेला आहे. पूर्ण रस्त्याची खराबी झालेली आहे.
खालचं पण ते काढा सगळे खड्डे.
पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. या गणपती उत्सवापासून हा पसारा प ठेवलेला आहे त्यांनी, त्यामुळे या रस्त्याची पूर्ण खराबी झालेली आहे. आणि हे दुसऱ्या मजल्यापर्यंत हे बांबू गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये उंदरांनी खूप धुमाकूळ घालून वस घरातल्या वस्तूंचा ब्लँकेट, धान्य, फ्रीजमध्ये पण घुसलेत उंदरं, सगळ्याचं वाटोळं चालवलं आहे. तर ताई, तुम्हाला काय उंदरांचा त्रास होतोय हो या?
हो, दुसऱ्या मजल्यापर्यंत उंदरं येत आहेत. धान्य वगैरे सगळं आमचं पोती वगैरे कुरतडून टाकलेली आहे.
हं. आणि उंदरं वगैरे इथं मरून पडली होती.
फ्रीज मध्ये पण काढले, फ्रीज मधून कांदे.
हो, उंदरं मरून पडल्यामुळे वास येतो, भयंकर त्रास होतोय.
उंदरं मरून पडलेत. हा, सगळे कपड्या बिपड्याची हे झाले.
हां. हं. अजून
रग माझी तोडून काढले.
हां, चपला
चपला पोरांच्या, बारक्या पोरांच्या चपला तोडून काढल्या.
फ्रीजमध्ये पण घुसलेत उंदरं.
फ्रीज मध्ये कांदे हे ठेवलेले ते बी सगळं कुतरू कुरतडून काढलं डब्यामध्ये.
हां, खूपच घरामध्ये नुकसान चाललेलं आहे त्यांच्या.
त्यामुळे हे लव
त्यासाठी मी इथं आलेली आहे. हा पसारा आपण उचलायला लावूयात लवकर.
लवकरात लवकर उचललं तर फार म्हणजे
लवकर उचला, हा बरा होईल.
हो,
हा, आणि रस्ते पण खराब
आभारी राहू आम्ही तुमचे.
गणपती उत्सवापासून ठेवलेला आहे हा पसारा.
झालेत आमचे.
मान रस्ते खूपच खराब झालेले आहेत, खूपच.
रस्ते पण खराब झाले. सगळे बिळं पडलेत.
उंदरं यायले, पोर कसं घाबरत होते पोरग उंदराला.
हो.
हम्म, तेच तू पण.
लेन नंबर एक ते चार पुण्याईनगर दरम्यान मंडप साहित्य म्हणजे बांबू, वासे, लोखंडी स्टँड वगैरे लेन नंबर दोन, तीन आणि चारच्या बोळांमध्ये पसारा मांडून ठेवण्यात आलाय. त्यामुळे उंदीर, घुशी बांबूवरून चढून थेट खिडकीतून घरात प्रवेश करून घरामधल्या विविध वस्तूंचे नुकसान करून टाकताय.
उंदीर घुशींच्या उपद्रवमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. मांडवाच्या पसारामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ता उखडून पुण्याई नगरच्या रस्त्यांची अनेक ठिकाणी अतिशय दुरावस्था झालेली आहे. पुणे नगरीतील रहिवाशांनी मिळून खूप वेळा त्यांना मंडपाचे साहित्य पसारा काढण्याबाबत विनंतीही केली आहे, परंतु याबाबत व तो परिसर स्वच्छ राहावा म्हणून टाळलं जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. सदर बांबूंमुळे जे पाईप फुटले होते ते त्या लोकांनी स्वतःच्या पदरचे चार हजार रुपये खर्च करून दुरुस्त करून घेतले. तसेच लेन नंबर चार मधील सपना सुपर मार्केटच्या लगत काही दिवसांपूर्वी खूप खणून ठेवलेलं आहे, त्यातून ड्रेनेजचे पाणी देखील येत असून तेथील रहिवाशांना दुर्गंधीच्या त्रासाला नाहक सामोरं जावं लागतंय. परिसरातील नागरिकांना होत असलेल्या या त्रासाबद्दल व तेथील समस्यांबाबत कात्रज पुणे क्षेत्रीय कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाहीये. या परिसरात असलेल्या समस्या व नागरिकांना जाणवत असलेल्या अडचणी तात्काळ सोडवण्याकामी महापालिकेच्या कात्रज पुणे क्षेत्रीय कार्यालयाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी युवा क्रांतीच्या श्रीमती वर्षा नाईक व धनकवडीच्या पुण्याई नगरी परिसरातील नागरिकांकडून होतीये. संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, धनकवडी, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.